नमस्कार, सह्याद्री नामामध्ये आपले स्वागत. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतात आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन साजरा करण्यात आला. यानिमित्तानं मावळ तालुक्यात स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करण्यात आले. मावळ तालुक्यातील वडगाव मावळ तहसीलदार कार्यालयात प्रांताधिकारी सुरेंद्र नवले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार विक्रम देशमुख, मावळचे आमदार सुनील शेळके, पोलीस निरीक्षक कुमार कदम, सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस कर्मचारी यांनी राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली. वडगाव नगरपंचायत कार्यालयात मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर प्रवीण निकम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष मयूर ढोरे, गणेश अप्पा ढोरे, बाबुराव वायकर, भास्करराव म्हाळसकर, सुभाषराव जाधव, पंढरीनाथ ढोरे, माजी नगरसेवक दिनेश ढोरे, राजेंद्र कुडे, प्रवीण चव्हाण, राहुल ढोरे, किरण म्हाळसकर, दिलीप म्हाळसकर, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. मावळ पंचायत समितीचे ध्वजारोहण गटविकास अधिकारी कुलदीप प्रधान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, माजी उपसभापती शांताराम कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबुराव वायकर, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, ग्रामस्थ, न्यू इंग्लिश स्कूलचे शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. वडगाव मावळ येथील न्यायालयात न्यायाधीश डी टी अनभुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्व वकील, बार असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. संत तुकाराम महाराज प्रसारक मंडळ कला वाणिज्य विद्यालयाचे ध्वजारोहण अशोक बाफना यांच्या हस्ते करण्यात आले. वडगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे ध्वजारोहण चेअरमन नारायण ढोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व संचालक उपस्थित होते. वडगाव पोलीस स्टेशन, भूमी अभिलेख, सर्व शासकीय कार्यालये, शाळा, कॉलेज, सर्व राजकीय पक्षांच्या कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले.